आणि या सगळ्या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी Nitin Bhalerao आपल्यासोबत आहेत. नितीन, खरं तर एक चांगली सुरुवात म्हणायला हवी. दुर्मिळ अशी घटना आहे की चीटफंड कंपन्यांमध्ये एकदा पैसे गुंतवले की ते बुडाले असंच व्हायचं, पण नाशिकमध्ये एक वेगळं पर्व पाहायला मिळत आहे.
निश्चितपणे दीपक, चीटफंड घोटाळाच असं नाही तर कुठल्याही आर्थिक घोटाळ्यात ज्यांना फटका बसतो अशा गुंतवणूकदारांना त्यांचे पैसे परत मिळणं या दृष्टीने या घटनेकडे पाहिलं पाहिजे. याची थोडीशी बॅकग्राऊंड मी सांगतो की KBCचा घोटाळा हा नाशिकमध्ये झाला होता. हजारो लोकांचे पैसे त्याच्यात बुडाले होते आणि त्यानंतर जे धास्तावलेले ठेवीदार होते त्यांनी या मैत्रेयीमधनं आपले पैसे काढायला सुरुवात केली. परंतु ज्या वेळेला यांच्या सगळ्यांना पैसे मिळत नाही असं लक्षात आलं त्यावेळेला नाशिकमध्ये पहिल्यांदा मैत्रेयीच्या विरोधात तक्रार दाखल झाली आणि त्यानंतर तो तक्रारीचा ओघ हा इतरत्रही पसरला. नाशिकमध्ये साधारणतः 1400 ठेवीदारांचे जेमतेम 32 कोटी रुपयाची सगळी ही गुंतवणूक होती. परंतु जर संपूर्ण राज्याचा विचार केला तर ही जी गुंतवणूक आहे ही साधारणतः 145 ते 170 कोटीच्या आसपास जाते. नाशिकच्या पोलिसांनी पहिल्यांदा खरोखर अतिशय सकारात्मक पाऊल उचललं, एस्क्रो अकाउंटची स्थापना केली, न्यायालयाचे त्यांना आदेश होते त्या संदर्भात, पण त्यानंतर त्यांनी पॉझिटिव्हली या सगळ्याचा तपास करत आरोपींना जामीन जर द्यायचा असेल तर एस्क्रो अकाउंटमध्ये पैसे भरा, मगच जामिनाला आम्ही परवानगी विरोध कमी करू असं पोलिसांकडनं स्पष्ट करण्यात आलं होतं. आरोपीचे वकील आणि सरकारी वकील यांनीही या संदर्भातली जी भूमिका आहे ती अतिशय पॉझिटिव्ह घेतली आणि आज जवळपास 7.5 कोटी रुपये एस्क्रो अकाउंटमध्ये आहेत. त्यानंतर कंपनीची मालमत्ता जी आहे देशभरातली तिचा शोध घेण्यात आला. साधारणतः 1500 कोटी रुपयाची मालमत्ता या मैत्रेयीची शोधण्यात पोलिसांना यश आलं. त्याच्यामुळे गुंतवणूकदारांचे पैसे नक्की परत मिळतील याची खात्री पोलिसांना पटली आणि त्यानंतर पोलिसांनी मैत्रेयीच्या संचालकांना जामीन देण्याकरता हरकत नसल्याचं न्यायालयाला कळवलं. पुढच्या आठवड्यापासून आता या एस्क्रो अकाउंटमध्ये जसजसे पैसे येतील तसतसे हे सगळे त्याचं वाटप केलं जाईल. प्राधान्यक्रम त्याचा ठरवण्यात आलेला आहे. साधारणतः नाशिक जिल्ह्यातले आणि ज्यांनी तक्रार केली अशा 125 गुंतवणूकदारांना सर्वप्रथम पैसे दिले जातील. त्यानंतर दुसरं प्राधान्य हे नाशिक जिल्ह्यातल्या गुंतवणूकदारांना दिलं जाईल, परंतु राज्यातल्या सर्व गुंतवणूकदारांना त्यांचे पैसे परत मिळतील. साधी प्रक्रिया आहे, त्याच्याकरता त्यांनी नाशिकला जायचं आहे, सरकारवाडा पोलीस स्टेशनमध्ये अर्ज द्यायचा, त्या संदर्भातली कागदपत्र सादर करायची आणि त्यांना पैसे परत मिळतील. मात्र हे जे पैसे आहेत हे कॅश कोणालाही मिळणार नाहीये, सर्व गुंतवणूकदारांच्या थेट खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत.
नक्कीच.
म्हणजे त्याची प्रक्रिया जी आहे ती सुद्धा पारदर्शक आहे. पण ही सगळ्या देशाकरता एक काय पथदर्शी म्हणू अशा पद्धतीचा हा सगळा तपास झाला.
हो हो
आणि याच्या पुढे कुठल्याही म्हणजे KBC असू द्या, त्यानंतर गावकरी घोटाळा असू द्या किंवा इतर असू द्या, या सगळ्या गुंतवणूकदारांना आता या पद्धतीने पैसे परत मिळतील याचा एक विश्वास पोलिसांनी निर्माण केलेला आहे.
नक्कीच
केवळ नाशिकलाच नाही तर देशभरातल्या सगळ्या गुंतवणूकदारांच्या बाबतीत पैसे परत करण्याकरता हा फॉर्म्युला वापरता येऊ शकतो. दीपक.
नितीन, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.